थोडं वाईच कमी व्हायला पाहिजे.
तर गाईस हॅलो
मला वाटतं आपल्या गेम लवकर जायचं नाही.
हॅलो <laughs> घाले झाला.
पेटू दे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव शार्दुल महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत करतो पुन्हा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपले असा विषय आहे ब्लॉग बनवायचा, म्हणजे पार्टी करतोय आम्ही. कोण कोण आहे बघा, आर्यन आहे इकडं, इकडे दादा आहे. आणि पार्टी असं आहे की कौल चिकन करतोय. आणि हा एकदम नटून तटून झाला, हिरो बनून झालाय. रात्रीचा हिरो बनून कुठं झाला पोरी पुरण बघण्यात काय माहिती. अरे कौल कुठं आहे? अरे पार्टी आहे, तुम्ही आलो ना इकडे या. तो कौल स्वतः
कौलच आहे.
हे बघ इकडं, हे अगं थप्पीरला असं उचल आपला काय तसं कुणाचं पण असू दे, मोठावाला बघ.
लांब
मोजून ठेवलेली गोष्ट.
गायब कर. एक एक
अरे हे बस झाला, चल.
एक बस झालं ते बस झालं.
पन्नास तो का पन्नास घेतो का?
कावला मोडली की येऊ घ्यायला
मोजून तोडून बिडून टाक.
तर त्या पटावर धुवून घेऊया सपासप. आणि बाकीचा काय नंतर विषय आहे तो करू. चिकन जास्त नाही, कमीच आहे.
खाली बघून चालावे, नाही तर
नाही तर मित्र आहे आपला जोडीला, कचकन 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 पाच नाही. पटापट कौल धुवून घेऊया. पहिला काम आहे, धुवायला काम आहे आपला. काय आपला काय काम आहे?
जा घेऊन घेऊन
घेऊन ये, घेऊन ये. चल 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 इकडे. ए थांब थांब, पहिल्यापासून बघ.
पकड
तरी शॉर्ट पण बनवायचे
आजच्या गावात हा चार न कमर बाराने तर मसाला लागला.
नाही आता.
पकड, मी करतो. अरे पाणी
मग तो या घे, टमरेल घे, टमरेल. अरे साडे वत माझ्या वत बघून घ्या. मग पोरी बिरी असले तर आपल्या मित्राला हे करा, एकदम हिरो हिरो बनून आलाय.
बस. चौकास चौकास
साप धुवा, नाही तसं तो काला का तो चिकनला लागायचा.
व्हायचे आजार
चौकास चौकास.
आता बोलला जोरात.
पाणी कमी आहे बाबा, पाण्याचं लालच.
चालेल, चोवीस तास पायपाला पाणी.
पाण्याचा साठा करावा. वत
असा बोलू नको, तो बंद करशील पाणी. याला जर चोवीस तास बोलू नको.
मग घे ना, मग ह्यातून नको होतो.
साले ह्याला अक्कल आहे.
तू काय बोलतोस? टमरेल घे.
यार समजत नाही काय नाही.
काय दोन्ही साईडनी
बाथरूम
येडा समजत नाही. असा हा घेतात मग घेता येत नाही तुला.
बरोबर बरोबर.
कसं रे हा,
एवढा काला लागला ते कधीपासून ते आपण खेळायचो क्रिकेट तेव्हापासूनचे.
टाक
तुला आता क्रिकेट खेळायचं आहे का ते पार्टी करायची मला सांग.
सांग त्या अडाणी.
हा हे चला टाइमपास करतोय आधीच सांगतोय.
बद्दल
बस बस चल, पाणी कमी आहे, पाणी कमी आहे.
बोचा धुवून घेतो
इकडून इकडून कशाला पाहिजे, इकडूनच. कौलाचं चिकन बेस्ट.
का? सुकट टाकणार आहे आम्ही.
काय सो उन्हा सुक
हो, उन्हात
उन्हात सुकट टाकतो आता.
उन्हा सुकट आहे.
आमच्या इथे आर्टिफिशियल ऊन आहे, आमच्या मनाने चालू होत सर.
उन्हात सुकत टाकते.
आता कुठला जो ऊन जो कुठं हराम
एवढा रात्री आहे तरी
ए कमरो,
<laughs> कमरो चल आज कुठं कुठे इथं
ए कमरो,
इथं बनवायचं
विसरलास रे,
इथं ना
विसरलास तू.
भोंगा नाही, तुला कोण विसरणार आहे? हा क कौल लावतोय आता ना, घराला लावायला आणलं नाही.
नाही.
<laughs>
आता जरा आम्ही सुकट ठेवलेले उन्हात, बघू शकता तुम्ही उन्हात सुकट ठेवलेले आहे.
दही नको, दगड्या नको, दगड्या नको.
आता ऊन भरपूर आहे आमच्याकडे.
ऊन मॉप आहे, मॉप भरपूर नाही, मॉप आहे. सो अजून एक फंटर वाढलेला आहे आपला. असा विषय झाला की फंटर वाढलेला आहे,
घासायचं जरा ते ह्याची हे होतं गरम झालं की तुझी वापस सगळं हे निघून जातो.
फंटर वाढलाय.
घासायला लागेल, घासायला लागेल.
धुता येत ना सर, धुता येत ना,
चल तो दगड्यान तोपर्यंत
चला परत घासायचं काम करा,
नाही एवढं हे होणार मला वाटतं.
नाही होणार रे मला पण नाही वाटत.
आता आंघोळी
काय होईल तो जाईल भेटे आर्यनच काय
आम्हीच खाणार आहे, दुसरा कोण नाही खाणार.
नाही रे, धुवायला लागेल.
बघून घ्या. साफ शेवाल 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 वासाडी
घास जरा घास शेवाला एवढं काय नाही ना, तेल सगळं हे चिकट. घासू बोलतो.
आणि तेल पण कुसाय नको, तेल कुसाय नको.
हम्म. मग द दगड्या जमत होता, मी तो घासून जरा.
तुम्ही घासाघासीचे काम करा, आम्ही दगड्यांचं काम करतो. सो पटापट दगडे जमा करूया आपण. अजून काय दिसतच नाही पुढं, माझा हात पण हवा दिसतोय दिसतोय. दगड्या कुठं आण? दोन चिरा आण डायरेक्ट चल.
नको.
हां उचलाय परत लपडा होईल ना चला, असा विषय. हा बा तू तुटका तुटका चिरा घेतला असता चालला असता काम. <coughs> खोकला झालाय ज्या ह्याला. इथं बियाच काढतो गप, तो बिया काढायच्या वरच्या.
बिया आहेत पडले कुठे आहेत माहिती आहे बिया? इथं कुठेतरी बघ आहेत रे बिया, त्या पण तू खा.
हा बघ इथं असं सगळं सोलपट होतो काय, टेन्शन घेऊ नको, मी आहे तोपर्यंत घाबरू नको तू. आपला विषय हार्ड आहे. अरे मेला तू दगड्या काय दगड्या दगड्या नाही भेटत, आपला विषय काय झाला?
मेरा इकडे कोण आहे?
हे चल इकडे चल, चल ती पाठी चल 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 चल, इकडे आत नको, जंगलात जास्त नको, लांबनच काय येतो काय रे.
मस्त ते इकडे फिरायची टेन्शन होती.
हे बघ, हे एक घे, हा एक घे.
तो जांभा नको रे.
मग
डांबावरती बसायचं नाही मी.
कसा दोन दगड्या बस झाल्या ना.
व्हिडिओ बंद केलीस ना?
चालू आहे चालू. दोन दगड्या बंद झा बस झाल्या ना.
नाही.
सो आता पटापटा दगड्या शोधतो. सो दगड्या शोधून झाल्यावरती भेटतो तुम्हाला पटा सब दिवशी. तो थांबा. तर दगड्या भेटलेल्या आहेत बाई, मगापासून भेटत नव्हत्या. मग दगड्या शोधायच्या म्हणत काय आता दगड्या पण शोधायला लागतात, असा विषय झाला आहे. हो चकाचक धुवून आणला नाही भेंडी. कोण होता धुवायला? आर्यन चुकून
मी साबणाचा वास येतोय अजून धरधराची.
चुकून पण नसेल आर्यनने आता.
हा ही पुढं कर इकडे मला वाटतं. पडल पडल ती. ही पुढं कर दगड अशी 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 फिरव ही बाई. तिकडून फिरव.
नाही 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 अशीच पाहिजे.
हा अशी फिरव. अरे बरोबर बस भात होईल ना.
लपडो लपडो. इथं सेटअप होत नाही जरा, सेटिंग हल्ले <laughs> सेटिंग करतायत.
पडेल जसं रे उगाच नको.
एक तो खाली टाक, खाली टाक. ऐक माझं, ते दगड वरती येऊन तो खाली टाक.
पागल आहेस.
अरे हा बोलतो तो खाली टाक.
हम्म. सोड आता.
सिस्टम हो झाली असती. सेटिंग करा आपल्याला सांगायचं, आपण सेटिंग बरोबर करतो. हा इथं बघ, ह्याचा भरोसा.
नाही तिथं नाही, तू हा बघ केवढा आहे तुझं.
तिथं सोडतो.
त्याला काय फरक नाही पडत.
वन साईड गेला.
ढेंगावर झाली असू दे.
असं ते काय चिकन ग्रेव्ही बनवणार असं का?
अरे तेल पागल जाईल इथून सगळा एका साईड हो. कसं रे तू आर्यन,
माती बघ.
आता तुझे बाऱ्यात ताबा.
यांचा वास येतोय.
अजून येतोय वास येतोय त्याचा अजून.
हम्म.
साबणाचा वास येतोय.
त्याला बोललो मी नंतर वास येतो.
अरे त्याला साबण वगैरे मी काही
साबण पण लावून सगळे चौ.
ते आहे साबण ते आणायला लागेल ना.
काय
फाटी फाटी इथनं हे करायची ही.
मग काय आता इथलीच फाटी. सो आता फाटी बिटी पण जमा करतो पटापट. आणि सांग काय
आणि त्याच्यात काय काय लागेल पण. अरे तू पीठ आणलंय ना, तो मसाला तो मिक्स करून हे करायला हवा.
तो सगळा मी घेऊन येतो. फक्त घरातला घरातलं काय लागेल तो विचारतो.
तेलच हवा.
तेल ना फक्त.
हां
बाकी कुठला मसाला बाकी कुठला मसाला
आणि मीठ मसाला.
ते ह्याच्यामध्ये मीठ टाकायला लागेल ना मी.
मीठ घेऊन येतो मी सगळं.
काय लागेल तो बाई.
मला नको दाखव. त्याच्यामध्ये मीठ टाका.
सो पटापट पटापटापट आता फाटी बिटी जमा करतो भाई, लावतो आणि सगळं काम पच्चीस करतो.
हा.
तर तुम्हाला दोन मिनटं थांबा, आता परत दोन मिनटं, जास्त काय नाही. तर मित्रांनो चिकन बिकन पण आता आणलेलं आहे. हा बघा चिकन वगैरे पण सगळं आणलेलं आहे. आणि आता सगळं मिक्स करून मस्तपैकी कौलावर टाकायचं.
मिक्स करून झालेलं आहे. तर आता पटापट फाटे आणूया आणि आग लावायची कामं काय जमतात ते आपलं काम काय करू पटकन. ते बारीक बारीक घ्या आधी, कसे पटापट जळतील. आणि मी जसे दोन तीन जरा डानकं घेता व्हायचं.
बस चार.
मी आला जो चार घेतो किती ता हे मोठे मोठे बारीक बारीक घे, जास्त मोठे नको घेऊ. इतकं आपली चूल पण नाही मोठी. दोन्ही पण निघत नाही, आत टाकला जाम.
पाडशील.
सो चलो फटाफट. पुढं दिसतोय का नाही? जाऊया तिकडं, पण पप्पा इकडे.
पुढे दिसतच नाही.
ओके लाव कांदा पट.
इकडे इकडे दाखव जरा, मीठ टाकतो.
दातचा काम म्हणजे मीठ टाकायचा राहिला होता, नाही तर झोल नंतर बोलते टेस्ट करण्याला लगेच टेस्ट करण्याला मीठच नाही. <coughs> जास्त नको टाकू, नाही खारट बिरट नको व्हायला. <laughs>
एवढा जास्त नाही टाकायचा आता,
कमी झालं तर भेंडी लावायला होते.
कमी झालेला परवडतो.
मग तोच बोलतोय, जास्त झालेला महागात पडतो.
पेटव आता, पेटव पेटव.
अरे पण पेटवाय का आणलेलंच नाही.
हा काय
अरे तसा नाही, हा तो हाताला लगेच काय बोलतोय. धर पकड,
ब्लॉग बंद कर.
बंद कर. अरे आता फाटी बिटी पण लावून असं पेटव. <coughs> आजच्या गावात धूर केली <coughs> आणि इथं अरे पण आज कौल ठेवा आता, तर कौल कसा ठेवायचा, लपडा करायला.
माझा हात सुकला. कौल झाला. हा
पेटूचं जे पहिला.
पेटणार पेटणार.
पहिले पेटू ये तो कबड्डी खाली विजायचं.
<laughs> चार न कमर बारा तो मसाला. <laughs> भेंडी आर्यन एवढा लांब जातोय म्हणजे असं इतका डालगा बिलगा घ्यायचा ना भेंडी, जाऊन फक्त एक पान आणतोय.
लांबून पाणी एकच आलं.
आर्यन डालगा बिलगा घे येड्या, इतकी पान इतकी पानं आणतोय, डालगा बिलगा घे.
पाट्या बाबा रे.
अरे गेला तो तिकडं.
अच्छा.
हा बघ इथं काय सा आई बघ, पण टाक जाऊ ऐकताच कशाला. ही अशी फाटी लगेच पेट.
गाईज आग नाही पेटत आहे,
आग लावायची कामं कशी
तुम्ही बघू शकता.
वागणं कमी
शार्दूलला आग लावायची लई सवय आहे, पण आता आग नाही लागत आहे.
तो बोलतो तो आपला आग लावायची सवय नाही. मगाशी मगाशी बोललो हाय, पण आता नाही, आता नाही, आता नाही.
हाय,
मगाशी होती, आता नव्हती. <laughs> मगाशी होती, आता नव्हती.
आता संपली.
अरे तो गवत काढ ना, गवत काढ असं. अरे
हे गवत नाही सगळं
हा अरे उडल वरती सगळं. हा बघ, हा बघ.
फटाकड्या वाजल्या.
<laughs>
आम्ही इथे बार पण लावत आहे.
काय बोलतो?
बार.
आणि कुठल्या पोरी बिरी असेल तर कमेंट बिमेंट करा येता.
बघितलं असेल येत नाही गावाला पाच सहा वर्ष
हा सुजित गावाला नाही आहेत
हा
तुझ्यासाठी आहे.
तर तुझ्यासाठी खास. साले गावाला येत नाही, इथनं शिव्या घातणार.
म्हणून कॅन्सल नाही करायचं प्लॅन माहिती आहे काय?
हम्म
म्हटलं साल्या आपण पोटात दुखाय नको आता <laughs> व्हिडिओ बघितल्यावर तिथं पोटा बिटात दुखलं तर वाट लागायची.
तोपर्यंत जाईल खाली हगून.
ईशानच्या पोटात दुखल.
हो तो ईशा ईशान बोल नाही, ईशानने माझ्या मारून गेला, म्हणजे एक तर चिकन बिकन खाऊन गेला ते.
घरात पण बनवले चिकन वडे, पण इथं आमची वेगळं आहे.
पार्टीला येत नाही सांग मुंबई.
मग सुजित साला तीन किती वर्ष आले, एक वर्ष झालं ना, एक वर्ष आलाच नाही अजिबात कुठल्याच ह्याला, गणपतीला नाही, शिमग्याला नाही, मे महिन्यात पण.
पण आपण इथेच असतो हजार वेळा.
ह्याचा भेटी मामाच्या गावाला तर फेमसच झाला आहे, स्वतःच्या गावात कमी आणि मामाच्या गावाला जास्त.
काय फाटी
आणि कोण पोरी बिरी असलं तर कमेंट करा. आर्यन एवढा नटून थटून झाला व्हिडिओ, अरे त्यानं भाई नवीन कपडे घातला व्हिडिओ बनवणार तो म्हणून, काय विषय आहे त्याचा मला सांग.
युट्यूबवर व्हिडिओ बनवला आहे की
गावाला गाव गाव जायचं गावाला आल्यावर.
आम्ही भाई बघ चड्डी बिड्डी आहे काय भाई, लायक आहे काय आहे काय आहे
अरे तुझी लायकी आहे की काय?
लेहंगा घातलाय मी,
काय लेंगा.
लेंगा
ट्रॅक पॅन्ट
अरे फुकमार फुकमार थुकटा.
मग सगळीकडून
तो आता पेटला तर नखरे कशाला करतोय तो आता? फाटी लागतील काय?
कौल तापला पाहिजे लगेच बस.
तो आत्ता आपलाच मला वाटतं मागापासून गेला तांगडा नाही वेला कौल.
तांगडा तो
तांगडा का
सगळ्यातच आहे होय
ते तांगड्यांचे लॉलीपॉप आहे
तुझं
लॉली.
आर्यनची.
हा इकडं माझी वाट बघतोय. तो बोलतो शार्दूल कधी तुम्हाला गरम करून म्हणजे शिजवून खातोस.
आर्यन पळून बिलून पळून बिलून नेल तू बघत वास घेऊन घेऊन.
हो आहे सो हे दे इकडं पुढे ठेवते, भरोसा नाही. पण तो आर्यन एवढा नटून का वेंडी आलास? माझा आम्ही हाच टॉपिक मी हाच टॉपिक
लायकी काढतोय
अरे तुझी लायकी आहे की सांग.
पकडणार.
तुझ्या बस.
हा मी हाच टॉपिक पकडणार, तू नटून का आलास तेवढा सांग कारण.
नटून नाही आलं, उद्याचे कपडे घातलेत.
म्हणजे उद्याचा आजच करून टाकलास.
मुंबई खेडकी स्टेडियम नाव आहे,
चप्पल घाल.
स्टेडियम
स्टेडियम पा खेंडी खेंडकी.
खेडकी स्टेडियम.
अरे मला खोकला जाम झालाय.
काय कोणत्या काय गेला ते वरचा तोंडा वरचा तोंडा रिकामी.
कुठला वरचा तोंडा रिकामी आणि घाल
खालचं हे, खालची गाडी आहे, असं काहीतरी होता आता.
काय वरचा तोंडा रिकामी.
पेटत नाही तो काय.
वरचा मजला खाली.
हम्म.
माझ्या एका फुकीन आणि थुकीन आहे ना काम पच्चीस होतो. मला जास्त वर नको जायला, नाही तर लागली आकी माझी पण लागली चांगली. हा तू पेटायचं कमी आणि धुकाट बघ किती झालाय तो.
आता आदला आपण आवाज आला दहा वाजेपर्यंत फुकात मारत बसू आपण दहा वाजेपर्यंत.
अरे पेट
कागद ना, कागद कागद प्लास्टिक आणला आणलं असतं तर.
हा बा आपल्या त्याचा तोड फाड नाही हाय.
हा संपला मसाला.
एवढा बघ.
या बघा, नाव सांग चार रुपये नुकसान केलं
चालतो गाईज.
हा बघ.
तर टाकलं बघू, टाकून टाकून
अरे माची माचीस टाक, माचीस टाक, एक माचीची कांडी टाक. अरे माचीची कांडी टाक, एक काम कर, माचीची कांडी टाक, होऊन जाईल काम पच्चीस. एक माचीची कांडी टाक.
टाकलं बघ.
हा बघ <laughs> चला चला उलटा तर झाला,
होय सर, सर्किट आहे रे. कुठला आलायस रे तू?
उलटा आलो ना.
उलटा आलायस.
तोंडात गेला.
हा तोंडात गेला. हा फुक मारला तर तिकडे भेटला. अरे यार पण अरे मला खाली टाका हात मध्ये मग मला नाही टाकते, टाकायचं मला बरोबर.
मध्ये नाही जागा निकार नाही कारण निकार नाही
हा भेटला भेटला.
हा भेटला भेटला. हा बघ मी टाकली म्हणून भेटला.
टाकलाच नाही आणि भेटतोय.
मी टाकली म्हणून भेटला.
आता पेटल.
आता भेटत.
हा तो पण इथं झाला.
हे जास्त ही नको, पात्रे नको, पात्रे पाहिजे त्याला धुकाट होतोय, तुला पडवतोय.
थोडं प्लास्टिक पाहिजे होतं, प्लास्टिक.
अजून किती तो अख्खा कापड टाका त्या.
बघ वर प्लास्टिक एवढा आहे. हे बघा, याची व्हिडिओ बनवा.
ए थांब, कोणाची? सो प्लॅस्टिक चोर.
प्लास्टिक चोरी कर.
आमच्या इथे प्लॅस्टिक भेटणारच नाही तुम्हाला, माहिती आहे काय?
अरे ते तसं
आमचा निस कोकणच आहे.
कारण का आम्ही ना इथं घाण करतच नाही जास्त.
याला
विषय असा आहे,
आमच्या कोकणात घाण नाही.
साफ साफसूफ एकदम सगळं साफसूफ ठेवतो भाई.
माझा हात सुकला, कडक झाला हात,
हे बघा, हे दिसतोय तुम्हाला इकडं दिसतोय काय? सगळं साफसूफ आहे, दिसतोय काय नाही सगळं दिसतोय तुम्हाला इकडं सगळं साफसूफ आहे.
कडक झाला.
<coughs>
गाईज आता आम्ही चाललोय कामासाठी.
कामसाठी तिथंच जातोय. इथं प्लास्टिक असेल
त्या भूता असतात,
काय भूता बिता काय नसतात.
वाचून राहा.
हा कागद बिगद घे, गोणी घेऊन चल.
आपलं काम झालेलं आहे.
सो प्लास्टिक म्हणजे कापड आहे. तुम्हाला वाटतं कुठला प्लास्टिक आहे खाऊ वगैरे.
अरे इथे पेपर एवढा.
सो आता जा आपलं उचलत उचलत घेऊन जायचं आहे.
आता विषय झाला,
भंगारवाली भंगारवाली
आपला विषय झालेला आहे. आता आपण
एवढा आहे.
हे पेपरच भेटलंय.
घ्या कागदा, घ्या कागदा. आता पटापट कौल ठेवूया. हे व्हिडिओ जास्त मिनिट आहे, सात मिनिटाची झाली भेंडी.
संपला नको तो विचारलं की लावायला.
थोडी वाईच कमी व्हायला पाहिजे.
तर गाईज हॅलो
मला वाटतं आपल्या गेम तर लवकर जायचं नाही.
हॅलो <laughs> घाले झाला
पेटू दे.
गाईज. हॅलो
गाईज कौल ठेवलेला आहे आता.
कौल कौल बिर्याणी.
गाईज हॅलो.
हम्म.
काय बोलला ते सांगे
सो
ते बनवायचं आपलं नवीन.
काहीतरी बनवायचं नाही.
मला बर्थडे होता ते सांगितलं पण नाही.
कुणाचा?
त्या बारक्याचा
कोणाचा बर्थडे आहे? अरे करायचंच ना मग.
रामू दादाच्या.
तर मित्रांनो विषय असा झाला होता, तर जो चूलच पेटत नव्हती फाटी बिटी, मग हा कौल जरा हलवला विलवला, मग ते काढला परत. मग आता फाटी सारली आहेत, बरोबर लावलेली आहेत.
काय लावली आता सगळं.
अरे मी यार तू चम्मच घे ना, कशा नाटक करतो,
चम्मच घाणेल पूर्ण
उडवला कसला.
काय नाही होणार घे.
शिजलाय ना
मग
सो आता चिकन, आता चिकन चिकन काय जो हा काढतोय आता,
हा असा खाली खाली ते
तेल नको सगळं जो काढू.
खाली उडतोय बघा.
तो एकदम तापलाय.
तो तुम्हाला हात नको लावू.
म्हणजे
तिकडलं ते आर्यनवर
अरे न जास्त खाणार आहे एवढे विषय
खाली गेलाय काय?
नाही. हाय हाय तू लावलीस ना. <laughs> हा बारीक सालपाट टाकते, सालपाट आणलेत जमा करून.
हम्म.
गेली बघ.
एवढा जाणार
चल मग काय फायदा.
फाटी. अरे फाटी संपली खाली.
कसा रे तू आर्यन, राहू नको देस कुठं नाही ते खाऱ्या पाण्यात.
ए वर, अरे तू वर दाखव.
हा असं मला भीती वाटते, जो खाल्लं कोणी यायचा चुकून करून मोकल व्हायचा.
डोळ्यात बरं ना, नाकात पडायचं सगळं.
हॉस्पिटल
पोपटी नाही मिळाला कौल चिकन.
पोपटीच येतो तोंडात.
ती कशी
रोजचा झालाय ना तो. अजून एक टाक चार चार.
कौल तो दोन आणायला पाहिजे होतं. एक एक चूल जर पेटवाय मुश्किल, तर दोन चुली
तुझ्याकडून वाटतं विजायला तिकडे तरी बोंबतो ना इकडे.
<laughs> आवाज काढ नाही.
तुझ्याकडून निघालं विजायला म्हणजे फाटी जरी झालं फाटी लाव तुझ्या
लागली लागली.
बोपटत नाही तू तरी बोला असं का होतोय. इकडे इकडे वरती चालली मी.
चार साठी सॉरी तीन तिन्ही साठी थोडा खराब आला.
वाज बघ चांगलं.
खाऊन बघ फक्त तू कसा लागतो तो.
भेंडी नंतर बोलशील वास असा आहे.
अरे तू इकडे टॉर्च दाखव.
हा परत बोल बोलशील.
अरे अरे वासाडे वरनं दाखव ना.
दे इकडे दे. काय दाखवतो
तो जो अं, कुठला बाबा तो साधू बाबा नाही तो.
साधू बाबा. तो नवीन कुठला बाबा आला होता तो.
काय काय होतो बा, कोण बाबा कुठला बाबा तो काय माहित.
त्याचं नाव नाही माहिती रे, तो फेमस होता आता.
तो सॉन्ग काय सॉन्ग काय होता तो त्याचा?
इनके हाथ में लोटा दिया ना, नाही काय काय डायलॉग आहे तो, इनके हाथ में सोने का लोटा दिया फिर भी इनको भीख ही मांगने. हाँ, इनके हाथ में सोने का लोटा दिया फिर भी इनको भीख ही मांगने. हिची मान आहे का काय तिची?
नाही, पाय आहेत दिसतोय ना एवढा तरी विचारतोय आडानी.
हम्म हा. अरे बासतो जोरात तेल कसं होते.
माझा चटका बघ, माझ्या उडाला तेल.
ते भारी इथे चालायला.
<laughs> कॉपच्यात त्याला कॉपच्यात घे, कॉपच्यात घे त्याला, कॉपच्यात घे भाई. सुजितच्या पोटात भाई दुखणार आहे बघून. एडी पोटवर.
एक करण पण आमचा आहे, तो येत नाही.
हो बाय, हा येतो म्हणून दुसऱ्यांची नावं सांगतोय. <laughs> चढवायचे चढवायची काम आहे ते.
आपला इथंच वस्ती आहे.
तर मित्रांनो चिकन वगैरे झालेलं आहे बघा, फ्राय वगैरे करून. इकडे चिकन आणि इकडे आता भिजवायची कामं करायचे.
ते थांब साईडला.
हा बा या या वाटत काय उडालाच नाही काय.
तो चिचतोय अजून तो.
कसला वाईट दुकानावर कसला झाला, वाटलं वरती उडेल.
आग लावून झाली आता विजवा मीठ सोडायला लागले.
का
दगडे इथंच ठेव कुठे तुम्ही.
हम्म.
काला काला पाणी निघत आपलं बेकार.
माझ्या आता हाताजवळ हे नाही जायचं. हा वत वत जरा. हा बघ कुठं हात बघ कुठपर्यंत भरले. अरे हा बघ
ए नीट उचलून ठेव आर्यन तो.
थांब तो कौल उचल, कौल उचल थांब.
शिंबूड काढला बघ.
थांब तुला अजून येऊ दे.
कौल उचल नाही ते पाणी होत आतमध्ये.
वरती इकडं मार तू वरने
तोच बोलतोय. अरे मारलाच चुकतोय तो,
चुक
<laughs>
तो काय चुकतोय लगेच.
ऊनच एवढा पडलाय तो काय येड्यानं तुम्ही काय पण काय बोलतो.
ऊन किती पडला हा बघ, हा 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 सुकतोय बघ असं कोणाचं.
<laughs>
ह्याच्यावर हा बघ गरम किती
ऊन काय पडतोय नाही बोलतात चुकतो मग.
हा
उचलतो पाणी संपत आला.
तिकडे गेल्यावर
अरे पाणी संपत आलं.
अरे काला झालाय हा बघ.
अरे त्याला उलटा ही मारायला लागेल, उलटा पाणी मारायला लागेल. थांब, त्याला उलटी ठेव इकडे.
उलट मारतो आपण.
हम्म, तो खालून निघाला ना तो बघ.
गरम किती आहे उलटा पण.
आ, तिकडे ठेव, तिथे ठेव डायरेक्ट चिपकवून त्याला.
वॉटर प्रूफिंग आहे ती. आता पाणी बघ कसला जाईल.
आता आता पाणी पकडणारच नाही. कार काय त्याला बोलतात?
कार्बन आहे, काला हे आहे ना तर.
नाही, काहीतरी बोलतात रे ह्याला. सायन्स.
अरे काला, अरे के दिसत पण नाही कॅमेऱ्यामध्ये बघ. <laughs> काय काय ठेवलं खाली.
त्याला तर पकडणारच नाही पाणी.
हो.
हा मग त्याला येऊ दे, बाकीचं म्हणतो.
पीस पण असा एकदम बारका हे आहे.
कागद आहे आपण टाकतो.
मी तुझ्या इकडे वनवा लागला ना तुझ्या नाव मी बाजूला इथं.
पण झाला पाणी संपला. बारीक सुरीक सगळ्या ह्याच्यात टाकून ठेव. सकाळी नाही बघते. हा सो आता आरती घेऊन चाललोय आम्ही बघा, खास खाण्यासाठी. हा इथे आपला म्हणजे आजचा काय त्याला बोलतात स्पॉट. हा हा बघ चप्पल घालून आज शिरला. त्याला तिकडे काय कोपऱ्यात आजचा बसायचा स्पॉट हा बघा, खायला बसायचा स्पॉट बा. तो फडका फिरव इथं जरा गारा गारा झाड मार.
झाडू झाडू चालेल.
<coughs> थम्सअप आहे, त्यातली अर्धी गेली, खाल्लात झाली.
उचल उचल ते आरू.
प्लॅस्टिकचे ग्लास आणायला पाहिजे होता खाली घरात. विसरले.
झाडं तिथं मारून सावकाश दगड्या बिगड्या आहे, तो कुणी मारला काय माहित.
बस नाही.
बस रे पप्पा बोलते तुझ्या रात्रीचं कोण झाडू मारतो. खानावटा येल्यावरी झाडा लागली, येल्यावरी खानावटा झाडा
जेवले ना पप्पा?
नाही
अजून आहे तिकडं.
बसले. सो आता हा बघा आपला बेस्ट बेस्ट काय दिसतो एकदम खतरनाक बादशाह.
आग लागली तर माझ्या हाताना.
अच्छा, या सुरुवातच केला, त्याला भूक लागली जाम.
बाबो या तो पहिला कट कट जरा वाटून घे, वाईट वाईट गुडगुड
बाबू तू पहिला दे मला आता.
ते जो भुका लागले
हे इथं दाखव. हे
हा, बघ.
नाही तर दे
समोर.
तू पहिला मला दे.
मी ओततो थांब, ओततो दे मी दे.
एक जवळ ठेवा ना अशी.
हा पकड, हा पकड धर.
असं साईडने लावून घे एक ग्लास.
आणि फोटो यांनी खायची सुरुवात केली नाही आणि अजून मी खायची सुरुवात नाही केली. यांच्या पोटात दुखल, दुखणार आहे, दुकान पाहिजे दुखल.
नको रे, काय खाऊ नको,
ए भाई
नको दे आम्हाला चालेल.
ए अरे थांब मला खाऊ दे. अरे मोबाईल कसा पकडू आता मी?
खा, मोबाईल ठेवणे का?
मोबाईल ठेवू कसा, असा विषय नाही चालायचा. तिथं ठेवू काय तिथं लावून? अरे मी बघत राहू काय? सो आता खाऊया.
घेतली हा.
डिस्को लाव डिस्को, फटाफट खाऊन घेऊया.
माशा.
तुम्ही पण खा.
कडक झाला,
वाचा.
कडक झाला एक नंबर ना.
हम्म
हम्म.
हे पाहिजे होतं रे कौल.
हम्म नाही नो.
ते घे पोटात उभं.
कोणाची मांजर आहे?
काय माहित.
धर हे घे, धर आहे.
पुन्हाची म्हणा आपली
मी येऊ के मी येऊ, ये ना, मी येऊ तिकडे, तू इकडे.
मी हो.
ती बोलते मी येऊ, मी बोललो नको तू इकडे.
एकदम खतरनाक आहे मित्रांनो, खायला या.
हे घे. खायला या फक्त बघा,
हम्म, मजा तर इकडनंच.
खायला संपवायला येऊ नका.
हा, खायला संपवायला येऊ नका.
बोल, मांजरला पण टाकलाय.
हा भाई, तो पण सांगत आहे म्हणजे हा बोलतो कधी टाकतच नाही.
तेल लय झालं रे. हा बरोबर झालं. तेल तेल हा काय सकाळी मला खोका खोका झाला.
हा बस आहे.
माशा.
तो मित्रांनो, आता खाऊन पिऊन झालेला आहे. इथं बघा
हे बघा सगळे अडका राहिले.
हाडका राहिलेत. हो बेकार.
आमचे पार्टनर होते.
पार्टनर पार्टनर तिकडे भांडी असायला
एक पार्टनर एक पार्टनर जास्त झाला, एक पार्टनर जास्त झाला होता.
दोन.
ओ तर मित्रांनो, व्हिडिओ आव
तू बोलून घेऊन आला तिला, चल चल तिकडे पार्टी चालू आहे.
हो ते आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुम्ही पण करा पार्टी, पार्टी करा त्यांना माझं.
आ- हा, आणि तुम्ही पण अशी पार्टी करून बघा एकदा आणि खतरनाक लागतो चिकन वगैरे. आणि तू सावकाश जा रे. तो म्हणा tata bye bye, see you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हात पण नाही धुतलेत जा. चला बाय.